पनवेलमधील श्री साई पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथील बी विंगमधील बी ४ सदनिकेवर असलेले वादग्रस्त नाव नामफलकावरून हटवण्याचे निर्देश सहाय्यक निबंधकांनी दिले आहेत. सुनील रौंदळ यांनी दिलेल्या तक्रारीनंतर सुरू झालेल्या या प्रकरणात सोसायटीने संबंधित सदनिकेची कोणतीही कागदपत्रे उपलब्ध नसल्याचे स्वतः नमूद केले होते. मात्र तरीही नामफलकावर संजय रा. रौंदळ यांचे नाव असल्याने तक्रारदारांनी आक्षेप घेतला होता. या तक्रारीवर विविध पत्रव्यवहारानंतर आणि संस्थेने वारंवार सूचना मिळूनही कोणतीही कार्यवाही न केल्याने सहाय्यक निबंधक भारती काटोळे यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमनुसार संबंधित नाव तात्काळ काढून टाकावे आणि त्यासंबंधी अहवाल सादर करावा असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. या प्रकरणामुळे सोसायटीच्या कारभाराबाबत सदस्यांमध्ये तीव्र नाराजी असून कायद्याचे उल्लंघन केल्यास अशा प्रकारे थेट हस्तक्षेप केला जाईल याचे हे संकेत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.